नमस्कार सर्वांना. आता आपण जो व्हिडिओ बघतोय त्या व्हिडिओमध्ये सहा सात टाळकी दिसत आहेत, साले चोर आहेत. आणि म्हणजे मला तर असं वाटतं हे आउट ऑफ स्टेटच आहेत आणि आउट ऑफ स्टेट म्हणजे यू पी बिहार याच स्टेटमधले असणार, कारण त्यांचा कपडे घालण्याचा पेहराव किंवा माझ्या ऑब्झर्वेशननुसार म्हणजे मला असं वाटतं, माझं पर्टिक्युलर मत आहे की जे यू पी बिहारचे लोक जसे ड्रेसिंग सेन्स ठेवतात तसाच ड्रेसिंग सेन्स यांचा यांचा देखील असावा. आणि यू पी बिहारचेच मला वाटतं आहे, बाकी काय वाटत नाही आहे. तर कमीत कमी पोलीस व्हेरिफिकेशन करा रे, म्हणजे जे कन्स्ट्रक्शन साईडमध्ये काम करतायत ना त्या वर्कर्सचा डेटा ठेवा अशी रिक्वेस्ट नाही. मी आता म्हणजे पोलीस प्रशासनाला खरंच लिटरली सांगतोय की या सर्वांवरती पाळत ठेवा, जेणेकरून आता हे आमच्या ठाकर वस्ती दत्त मंदिरापाशी एक ठाकर वस्ती आहे, तर त्या दत्त मंदिरापाशी हा सगळा प्रकार घडलेला आहे, म्हणजे किती जवळ आलेला आहे. लक्ष ठेवा, थोडंसं भान ठेवा, थोडीशी कंट्रोल ठेवा आणि लोकांवरती लक्ष असणं हे पोलिसांचं काम आहे आणि त्यांचं कर्तव्य आहे असं मला तरी वाटतं. मुळशी तालुक्यामध्ये जो ड्रोनचा प्रकार घडत आहे तो देखील मी पाहिला, त्याच्यावरती मी व्हिडिओ देखील एक शूट केला होता, परंतु मी अपलोड केला नव्हता. तर आत्ता ह्या व्हिडिओमध्ये मी तो व्हिडिओ दाखवेल, जेणेकरून आपल्या मुळशी तालुक्यामध्ये देखील आता कोणत्या कोणत्या घटना घडत आहेत. आता मी बारा वाजता चाललो होतो चांद्यातून घरी, एकदा लेट झाला होता मला, तर त्यावेळेस आमच्या इथे म्हणजे चांदे आणि नांदे या गावामध्ये प्रत्येक घरातून एक युवक बाहेर काठी आणि एक टॉर्च घेऊन थांबला होता. म्हणजे ही वेळ युवकांवरती यावी का?
नवीन आपल्या ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीमध्ये आता चोर आलेले आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल मॉडर्न टेक्नॉलॉजीचा यूज करतायत चोर. आता माझा एक मित्र आहे, त्या मित्राने मला सांगितलं त्याचं गाव आहे खांबोली म्हणून, तर खांबोलीमध्ये पण त्यांनी ड्रोन पाहिलं दोन तीन दिवसापूर्वी. म्हणजे पहिले ड्रोन पाठवायचे, मग आढावा घ्यायचा, मग चोरी करायची. असल्या कदाचित मला प्रकारचे चोर आलेले आता असं वाटतंय, कारण मी रात्री पण काल बारा वाजता अप्रॉक्सिमेट बारा ते साडे अकरा वाजता चांदे नांदेच्या रस्त्याने चाललो होतो. लोक बाहेर होती काटे घेऊन, प्रत्येक घरातून एक माणूस होता जो काठी घेऊन थांबलेला होता. म्हणजे याचा अर्थ हाच आहे की लोक सेफ फील करत नाहीयेत, पण आपल्या इथल्या पोलिसांना या संदर्भाबद्दल माहिती पण नाहीये मला तर असं वाटतं, कारण कोणीच नाही ना. लोकांना जर काटे घेऊन बाहेर यायची परिस्थिती येत असेल, मला पण जर स्वतःला काटे घेऊन फिरायची वेळ येत असेल, तर पोलीस प्रशासन याच्यामध्ये करतंय काय हा मला प्रश्न आहे. पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावं आणि या चांदे नांदेच्या पुढे जे गावं आहेत, पौड झालं किंवा मुळशी तालुक्यामध्ये जी गावं झाली जी म्हणजे थोडीशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी अवघड असतात, त्या एरियामध्ये जाऊन थोडंसं पोलिसांनी जर निरीक्षण केलं किंवा सर्वेक्षण केलं तर त्यांना नक्कीच या घटना पाहायला मिळतील. त्यामुळे पोलिसांनी सहकार्य करावं आणि ह्या या सर्व एरियांमध्ये पेट्रोलिंगसाठी किमान एखादी तुकडी निवडावी जी पेट्रोलिंग करेल आणि या चोरांवरती, या नालायक लोकांवरती कंट्रोल ठेवेल.